फुड अँड ड्रग्ज अधिकारी असल्याचं भासवून ट्रक लुटणाऱ्या टोळीतील ३ आरोपी जेरबंद. गुन्हे शाखा युनिट क्रमांक 1 नाशिकची यशस्वी कारवाई. येवला टोलनाका येथे फुड अँड ड्रग्ज अधिकारी असल्याचं भासवून जबरदस्तीने ट्रक थांबवून लुटमार करणाऱ्या टोळीतील ३ आरोपींना नाशिक गुन्हे शाखा युनिट क्रमांक 1 ने अटक केली आहे. आरोपितांकडून 4.92 लाख रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. 11 मे रोजी पहाटे 5 वाजेच्या सुमारास 4 अनोळखी इसमांनी येवला टोल नाक्याजवळ एक मालवाहू ट्रक अडवून आम्ही फूड अँड ड्रग्ज अधिकारी आहोत असे सांगून 2 ट्रक नाशिकला घेऊन जाण्यास भाग पाडले. त्यांनी चालकाचा मोबाईल, रोख रक्कम, गाडीची चावी व कागदपत्रे जबरदस्तीने हिसकावून घेतली. या प्रकरणी सातपूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. गुन्ह्याचा तपास गुन्हे शाखा युनिट क्रमांक 1 मार्फत सुरू असताना पोलीस अंमलदार नितीन जगताप आणि राम बर्डे यांना गोपनीय माहिती मिळाली. त्यानुसार पोलिसांनी गरवारे पॉइंट येथे सापळा रचून आरोपी 1 वारुदत्त त्र्यंबक भिंगारकर, अशोका मार्ग आणि 2 मयूर अशोक दिवटे, भद्रकाली, नाशिक यांना ताब्यात घेतले. त्यांच्या ताब्यातून गुन्ह्यात वापरलेली स्विफ्ट कार MH 15 CD 7774, mobile phone, कागदपत्रे आणि अन्य साहित्य जप्त करण्यात आले. यानंतर टोळीतील तिसरा आरोपी नवीन उर्फ अशोक सोनवणे, इंदिरानगर, नाशिक याला टिळकवाडी सिग्नल जवळून अटक करण्यात आली. तिघांनीही गुन्हा केल्याचं कबुली दिली आहे. तर संपूर्ण कारवाई पोलीस आयुक्त माननीय संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त गुन्हे प्रशांत बच्छाव, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड यांच्या नेतृत्वाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक हिरामण भोये, पोलीस उपनिरीक्षक सुदाम सांगळे आणि त्यांच्या पथकाने केली आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.